नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे श्री गणेश जयंती. श्री गणपती बाप्पाला तर मोदक फारच आवडतात. तर आज आपण गव्हाचे पौष्टिक, खुसखुशीत आणि मऊसूत मोदक बनवायला शिकणार आहोत. तर त्याची रेसिपी आज तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याचं पहिले आपण साहित्य बघू, त्यानंतर रेसिपीकडे वळू. गव्हाच्या पिठाचे मोदक बनवण्याचं साहित्य: 2 वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी किसलेलं खोबरं, सुकं खोबरं, अर्धी वाटी पिठी साखर, थोडासा गूळ घ्यायचा आहे बारीक करून, चवीपुरते मीठ, वेलदोड्याची पूड, थोडंसं दूध घ्यायचं आहे आणि काजू बदाम थोडे बारीक करून घ्यायचे आणि आवश्यकतेनुसार पाणी. आता आपण जाऊया कृतीकडे. आता आपण मोदकाला लागणारं सारण तयार करून घेऊ. तर त्यासाठी आपण जे 1 वाटीभर खोबऱ्याचा किस घेतला आहे तो आधी घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकायची आहे पिठी साखर. ही चमच्याने जर तुम्ही मोजाल तर 4 चमचे असेल आणि अर्धी वाटी. तर पहिले आपल्याला काय करायचं आहे, आपण जे पीठ घेतलं आहे गव्हाचं ते एका भांड्यात काढून घ्यायचं. ते छान गाळून घेतलेलं आहे मी पिठाच्या चाळणीने. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत चवीपुरते मीठ. आपण जो गूळ घेतलेला आहे बारीक केलेला तो टाकायचा थोडासा आणि त्या गुळावरती थोडंसं दूध टाकायचं, म्हणजे तो गूळ जरा आपण बारीक करून घेऊ छान त्या पिठामध्ये मिक्स होण्याकरता. थोडंसं 2-3 चमचे दूध असेल हे, ते घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. खोबरं आणि पिठी साखर मिक्स करून झाली की त्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे वेलदोड्याची पूड, काजू आणि बदाम याचं मिश्रण आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. बस, याला दुसरं काही लागत नाही. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट बनणारे आहेत हे मोदक. तुम्ही एकदा करून पहा, खूप छान अगदी चविष्ट लागतात आणि मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळे हे आवडीने खातात हे मोदक. तर आता आपण मोदक कसे बनवायचे ते तुम्हाला मी दाखवते. हे पहा, आता इथे मोदकाचं पीठही तयार आहे बनवायचं, सारणही तयार आहे. आता आपण जाऊया सरळ मोदक बनवायला. चला तर मी तुम्हाला दाखवते कसं मोदक बनवायचे. आता आपण मोदक बनवूया. तर आपण काय करायचं, आता पहिल्यांदा हा जो आपला पिठाचा गोळा आहे ना त्याचे आपण 21 गोळे तोडून ठेवावे. आपल्याला 21 मोदक करायचे आहेत ना.
हे बघा, अशी ही पारी बनवून घ्यायची मोदकांकरता गव्हाच्या पिठाच्या. आता आपण त्याच्यामध्ये तुम्हाला मी सारण भरून दाखवते की सारण भरून हे आपण सारण असं भरायचं याच्यामध्ये. तुम्हाला लागेल जेवढं त्याच्यामध्ये बसेल त्याच्यानुसार भरायचं, जास्त पण नाही भरायचं आणि जरा कमी पण नाही भरायचं, म्हणजे आपल्याला आता मोदक बनवता आला पाहिजे. हे पहा, आता याचा असं अशी पारी बनवायची, अशी अशी छान पारी बनवून एक एक कळ्या घ्यायच्या आणि हा असा मोदक बनवायचा. हे बघा, हे पहा किती सुंदर मोदक बनला आहे. आणि हा तळून पण खूप छान बनतो खुसखुशीत असा मोदक बनवायचा. ही एक पद्धत आहे, तुम्हाला दुसरी पद्धत पण दाखवते मी. आणि हे जे वरचं जे एक्स्ट्रा असतं ना ते काढून टाकायचं, थोडंसं जास्त जाड नाही राहायचं. म्हणजे कसं आहे, मोदक तर आपल्या खुसखुशीत लागेलच, पण मग हे वरचं ना कधी कधी जाड असल्या कारणाने कच्चं राहून जातं तळताना, त्यामुळे हे जरासं पातळ हवं, टोक करायचं असं पातळ असं. आणि असा हा मोदक, हे पहा, असा मोदक बनवून घ्यायचा. आता तुम्हाला मी म्हणजे दुसरी पद्धत पण दाखवते की दुसऱ्या पद्धतीने कसा मोदक घडायचा. काय करायचं आपण, हे असं भरायचं सारण याच्यामध्ये आणि पहिले समोरच्या दोन साईड अशा घ्यायच्या आणि त्या जॉईन करायच्या. त्यानंतर इकडून ह्या दोन समोरची एक साईड ही जॉईन करायची, त्यानंतर ही एक साईड घ्यायची आणि ही अशी जॉईन करायची आणि सगळे मिळून एकत्र आणून असा मोदक बनवायचा. हे बघा, ही पण एक पद्धत आहे आणि ती पण एक पद्धत आहे. तुम्हाला जी सोपी वाटेल तुम्ही ती करू शकता. अगदी छान पद्धतीने किती छान सुंदर कळ्या पडल्यात पहा, तुम्ही पाहू शकता. हे पहा, याचा पण वरचा एक्स्ट्रा जे असतं ना ते काढून टाकायचं, याच्यामध्ये कच्चं राहतं, मोदक तळला जातो पण हे वरचं कच्चं राहून जातं. असं बारीक करायचं छान, दिसायला पण सुंदर दिसतं आणि खाण्याकरता पण छान खुसखुशीत असतात हे मोदक. हे पहा, असे मोदक बनवून घ्यायचे, किती सुंदर दिसत आहेत. हे पहा, आता असेच मी बाकीचे मोदक बनवून घेते आणि मग तुम्हाला तळून दाखवते. हे पहा, मी सगळे छान सुंदर अगदी असे मोदक वळून घेतले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर मी तुम्हाला सांगितलेल्या साहित्याप्रमाणे जर तुम्ही साहित्य घेतलं तर त्याच्यामध्ये बरोबर 21 मोदक बनतात. आणि आता आपण याला तळून घेऊ. याला तळण्याकरता आपल्याला लागेल देशी तूप. आम्ही हे मोदक तुपातच तळतो पहिल्यापासून आणि जास्त तूप लागत नाही त्याला, तूप पण कमी लागतं. पहिले थोडा गॅस चालू करून घ्यायचा, कढई ठेवायची आणि हे आमचं घरगुती तयार केलेलं साजूक तूप आहे. याचाही तुम्हाला व्हिडिओ दाखवेल मी की तूप कसं तयार करावं घरी असलेल्या मलईपासून. अगदी पांढरं शुभ्र बघा, किती रवेदार छान तूप दिसतंय हे. हे पण मी घरीच बनवते, याचाही तुम्हाला व्हिडिओ मी पाठवेल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडत असेल तर माझा व्हिडिओ नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मी तुम्हाला अजून छान छान नवीन नवीन रेसिपी दाखवू शकेन. आता आपला असं कढई गरम झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये तूप टाकून घेऊ. जास्त पण तूप नाही लागत, म्हणजे साधारण कमीच तूप टाकायचं, 2 ते 3 चमचे तूप टाकायचं फक्त. पोहे खायचा चमचा असतो ना आपला, त्याच्याने घ्यायचं आणि बस 3 चमचे. कसं हे तूप जर तळलेलं उरलं ना मग ते आपल्याला कुठे उपयोगात नाही घेता जास्त, त्यामुळे कमीच टाकायचं बस. आणि जास्त गरम नाही करायचं, मीडियम आचेवर ठेवायचं त्याला. त्यानंतर आपण एक एक मोदक तळून घ्यायचा आहे. हे बघा, असं छान सोडायचा मोदक त्याच्यामध्ये, थोडं मीडियम फ्लेमवर गॅस ठेवायचा आणि आपले हे मोदक तळून घ्यायचे. थोडी खोल कढई घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये ना तूप पण कमी लागेल आणि एका वेळी आपण 4 ते 5 मोदक तळू शकतो आणि तळायला पण काही जास्त वेळ लागत नाही. असं छान त्यांना थोडं पलट करून त्याचे टोक आहेत ना वरचे ते पण छान तळून घ्यायचे.
तर असं आपण छान आजूबाजूला फिरवायचं, म्हणजे कच्चे पण नको राहायला ते आणि खुसखुशीत पण व्हायला पाहिजे, आतमधून मऊ पण बाहेरून खुसखुशीत असे तळून घ्यायचे मोदक. अगदी लहान मुलं अगदी चवीने खातात हे मोदक आणि त्यामध्ये गव्हाचं पीठ आहे तर ते अजून पौष्टिक आहेत खाण्याकरता. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडते. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. हे बघा, असे छान हे मोदक तळून घ्यायचे. हे पहा, मी बनवलेले मोदक गव्हाच्या पिठाचे. आता तुम्हाला मी हे एक मोदक फोडून दाखवते. बघा याचा आवाज किती कुरकुरीत आणि आतमध्ये सुद्धा मऊ, अगदी छान आणि सारणसुद्धा बाहेर पडत नाही तळताना. त्याला छान तुम्ही जर घडली ना तर ते खूप छान बनतात आणि खाण्याकरता पण खूप छान, लहान मुलं पण खूप अगदी आनंदाने आणि चवीने खातात. तुम्ही हे नक्की बनवून पहा, गव्हाच्या पिठाचे तळायचे मोदक. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ही रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. हे पहा, आपले अगदी सुंदर दिसायला छान आणि खाण्याकरता पण खुसखुशीत आणि आतमधून मऊसूद लागणारे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला मी सगळे मोदक तळून दाखवले आहेत. हे पहा, किती सुंदर दिसत आहेत ते, की बघता क्षणी आपल्याला ते खावेसे वाटतं.